ज्योतिषशास्त्राला तरुणोपाय नाही. आज कोणतंही क्षेत्र घ्या, विवाह समस्या असेल, करिअर समस्या असेल, आरोग्य समस्या असेल, कौटुंबिक समस्या असेल, शैक्षणिक समस्या असेल, कोणतीही समस्या जर सोडवायची असेल तर ज्योतिषाचं मार्गदर्शन हे घेतलं जातं. ज्योतिषांच्या मध्येही कृष्णमूर्ती पद्धत, पारंपरिक पद्धत, जैमिनी पद्धत, अनेक पद्धती आहेत. ज्या पद्धतीने ज्योतिषांमध्ये मतमतांतर आहेत त्याचप्रमाणे पूर्वीच्या काळी ऋषी मुनींमध्ये अनंत मतमतांतर आहेत. जिथे एका गोष्टीचा एंड होतो तिथे दुसरी गोष्ट सुरुवात होते. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, एंड is never end. प्रत्येक अंत हा नवीन सुरुवात असते. आणि आउट ऑफ the box मधून आपण विचार करून याच्या पलीकडे काय असू शकतं याचा विचार केला पाहिजे, असं मला नेहमी वाटतं. नुकताच 12 जूनला अहमदाबादला दुपारी विमान अपघात झाला आणि संयोग असा की ज्या क्षणाला विमान अपघात झाला त्या क्षणाला या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आदरणीय रजनी साबदेजी आणि सविताजी महाडिक या दोघी माझ्या समोर आल्या होत्या. त्या क्षणालाच ते माझ्या ऑफिसमध्ये त्या गेल्यानंतर मी बातमी पाहिली तर अहमदाबादला विमान अपघात झाला. आता पहा, काही पोस्ट व्हायरल होतात, शनी मंगळ षडाष्टक योग आणि मंगळ केतू युती याच्यामुळे विमान अपघात झाला. मंगळ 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 याच्या पलीकडे आपण विचारच करत नाही. मंगळ म्हणजे घातपात, मंगळ म्हणजे घातपात, शनी मंगळ षडाष्टक म्हणजे घातपात. याच्या पलीकडे काय आहे? Adinath Salvi जेव्हा बोलणार तेव्हा आउट ऑफ the way जाऊन याच्या पलीकडे काय वेगळं आहे, नवीन काय आहे याचा विचार पहा. मंगळ जितका स्फोटक असतो त्याच्याही पेक्षा जास्त स्फोटक हर्षल असतो आणि गुरु त्याच्याही पेक्षा भयंकर स्फोटक असतो. गुरु विद्यार्थी घडवतो, गुरुला दिव्य दृष्टी असते. आपण मंगळ सदा सर्व काळ स्फोटक म्हणून विचारात घेतलेला आहे. मात्र होळीच्या अगोदरच्या अष्टमीच्या दिवशी, होळीच्या अगोदरच्या अष्टमीच्या दिवशी चंद्र हिंसक होतो. होळीच्या अगोदरच्या नवमी तिथीवरती रवी हिंसक होतो.
होळीच्या अगोदरच्या दशमीला शनी हिंसक होतो. उलटी सायकल आहे. चंद्र, आपण मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू असा विचार करतो. इथे अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत चंद्रापासून उलट्या गतीने एक एक ग्रह एक एक दिवशी हिंसक बनत जातो. अष्टमीला चंद्र, नवमीला रवी, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि होळीच्या दिवशी राहू हिंसक. अनेक कुटुंबामध्ये काही व्यक्ती पहा हिंसक झाल्यासारखे दिसतात. ते हिंसक झाल्यानंतर, हिंसकपणे वागल्यानंतर आपण म्हणतो याच्यावर मंगळाचा परिणाम आहे, याच्यावर राहूचा परिणाम आहे, याला काहीतरी बाहेरची बाधा झालेली आहे. आत्ताच मी येता येता बघितलं, नाशिकमध्ये मुलगा आई वडिलांना शिव्या देतो म्हणून आई वडिलांनी मुलाची हत्या केली. हनीमूनला नेऊन लग्न करून त्या मुलालाच मारून टाकलं. अशा ज्या हिंसक गोष्टी घडतात आणि हिंसक गोष्टी घडल्या की आम्ही ज्योतिषी फक्त एकच बघतो, मंगळ मंगळ. असं नाही. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अष्टमीला चंद्र हिंसक होतो, नवमीला रवी हिंसक होतो, दशमीला शनी हिंसक होतो, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि होळीच्या दिवशी राहू हिंसक होतो. तिथे केतूचा विचार केलेला आहे, कारण केतू याला बृहस्पतीचा चेला म्हटलं जातं. केतूला बृहस्पतीचा चेला म्हटलेला आहे. केतूवरती गुरुची कृपा आहे. पारंपरिक शास्त्रामध्ये रवी हा एकच आत्माकारक आहे. जैमिनी शास्त्रामध्ये 7 ग्रह हे आत्माकारक आहेत. अंशाने सर्वात जास्त असलेला ग्रह जो असेल त्याला आत्माकारक असं म्हटलेलं आहे. आता पहा, मागच्या वर्षी दादांच्या 21 ऑगस्टच्या अधिवेशनामध्ये मी समान भाग्यावरती दोन कुंडल्यांवरती बोललो होतो. महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री जे 12 वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले होते, वसंतराव नाईक साहेब, यांच्या पत्रिकेत चंद्र शनी विष योग होता वृषभेत. आणि दुसरे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख साहेब, या दोघांचाही मृत्यू 67व्या वर्षी आणि महाराष्ट्राच्या बाहेर कसा झाला. दोघेही वकील होते, दोघांचेही नाव व्ही अक्षरावरून होतं, दोघांच्याही पत्रिकेमध्ये चांगले, दोघेही वरच्या निवासस्थानामध्ये राहिले. एकाचा मृत्यू चेन्नईला झाला, एकाचा मृत्यू सिंगापूरला झाला. विलासराव देशमुखांचा पोटावरती शस्त्रक्रिया झाली होती आणि वसंतराव नाईकांचा हार्ट अटॅक लिफ्टमध्ये झालं होतं. सिंगापूरमध्ये लिफ्टमध्ये अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झाला होता. ना जमिनीवर ना आकाशात, अशा पद्धतीने. तसं खाली नाही वरती नाही, कोणत्याही शस्त्राने नाही, हिरण्यकशिपूचा मृत्यू झाला होता.
समान भाग्य. आपण बघतो चंद्रशनी विष योग आहे, वाईटच आहे. रवी शनी विष योग, रवी शनी विष योग आहे, हलाल योग आहे, याचं वडिलांशी कधी पटणार नाही. चंद्रशनी विष योग आहे, आई बरोबर पटणार नाही. टिपिकल विचार करतो आपण, टिपिकल विचार करतो. आउट ऑफ the box जाऊन विचार केला पाहिजे. रवी शनी युती जर असेल तर वडिलांशी अतिशय चांगले संबंध असलेल्या कुंडल्या माझ्याकडे आहेत. ऑन the contrary, चंद्रशनी विषयोग असूनही शरद पवार साहेब आईला श्रद्धास्थान मानतात, त्यांची आई आदर्शवत मानतात. चंद्रशनी विषयोग असलेले वसंतराव नाईक साहेब 12 वर्षे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. असं का व्हावं? तर केवळ रवी शनी योग आहे म्हणजे वडिलांबरोबरच या माणसाचं पटणार नाही असं नाही. तर चाणक्य नीतीमध्ये चाणक्य म्हणतो प्रत्येक माणसाला 5 बाप असतात. जो जन्माला घालतो बायोलॉजिकल फादर तोही तुमचा बाप आहे, जो तुमचं पालन पोषण करतो तोही तुमचा बाप आहे, जो तुमचं रक्षण करतो तोही तुमचा बाप आहे, जो तुम्हाला विद्या देतो तोही तुमचा बाप आहे, जो रोजीरोटी देतो तोही तुमचा बाप आहे. आणि म्हणून रविशनी योग असताना वडिलांचा मृत्यू दिसतो तिथे मी अशा कुंडल्या तुम्हाला जेव्हा संधी मिळेल तेव्हा देईल की रविशनी योगावर वडिलांचा मृत्यू न होता ज्या ठिकाणी ज्या कंपनीत कामाला आहे त्या बॉसचा मृत्यू झालेला आहे. चंद्रशनी विषयोग आहे, आई बरोबर खूप चांगले संबंध आहेत, पण मातृतुल्य बाहेरच्या स्त्री बरोबर वैचारिक मतभेद आहे, संघर्ष आहे. एकाच अँगलने विचार करून नाही चालणार, आउट ऑफ the box जाऊन विचार केला पाहिजे. आज ज्या दोन कुंडल्या मी तुम्हाला देणार आहे त्या दोन्ही कुंडल्यांमध्ये विमान अपघातानेच मृत्यू झालेला आहे. दोघेही मुख्यमंत्री होते, दोन्ही कुंडल्या मुख्यमंत्र्यांच्या आहेत, दोघेही गुजरातचे मुख्यमंत्री आहेत, दोघेही गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. पहा, एका पत्रिकेमध्ये शनी मंगळ नवपंचम योग आहे आणि एका पत्रिकेमध्ये शनी मंगळ षडाष्टक योग आहे. विमान अपघाताच्या वेळी, ज्यावेळी विमान अपघात झाला, गोचरीने पहा, 1965 साली पहिला अपघात ज्या वेळेला झाला त्यावेळेला मंगळ शनीचा नवपंचम योग आहे आणि आता 12 जूनला अपघात झाला तेव्हा षडाष्टक योग आहे. म्हणजे पहिली पत्रिका जी आहे, पहिली पत्रिका मी आपल्याला जी दिलेली आहे ती आहे बळवंतराय मेहता, जे गुजरातचे दुसरे मुख्यमंत्री होते. हे आणि यांची पत्नी विमानातून जात असताना, बघा एक कॉमन फॅक्टरचा विचार आपण करणार आहोत. त्यावेळेला भारत पाकिस्तान युद्ध चालू होतं आणि आताही पुलवामाचं युद्ध झालेलं आहे. भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना युद्धबंदी झाल्यानंतर काही क्षणात ती बातमी त्यांच्यापर्यंत, त्या शत्रू पक्षापर्यंत पोहोचायच्या अगोदरच शत्रू पक्षाने म्हणजे पाकिस्तानच्या सेनापतीने बळवंतराय मेहता आणि त्यांची पत्नी ज्या विमानामध्ये कच्छमधून चाललेले होते त्या विमानावरती हल्ला केला, पाकिस्तानकडून हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये बळवंतराय मेहता आणि त्यांची पत्नी त्या विमान अपघातामध्ये एका वेळी एक्सपायर झाले. कॉमन फॅक्टर, दोन्हीही मुख्यमंत्री आहेत, दोघेही गुजरातचे आहेत, दोन्ही अपघात गुजरातमध्ये झालेले आहेत, दोन्हीही अपघात गुजरातमध्ये झालेले आहेत. एका पत्रिकेत अपघात झाला तेव्हा शनी मंगळ षडाष्टक योग आहे आणि दुसऱ्या वेळी अपघात झाला त्यावेळेला शनी मंगळ नवपंचक योग आहे. काय आपण व्हायरल करतो? शनी मंगळ षडाष्टक म्हणजे अपघात होणार, शनी मंगळ षडाष्टक म्हणजे अपघात होणार, शनी मंगळ षडाष्टक म्हणजे अपघात होणार. Little knowledge is dangerous. आपण आपल्या शास्त्राची बदनामी. आता या दोन्ही पत्रिकेमध्ये अजून पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, पहा जेमिनी पद्धतीनुसार पहिल्या पत्रिकेमध्ये आत्माकारक पहा कोण आहे? मंगळ आहे. पहिल्या पत्रिकेमध्ये आत्माकारक मंगळ आहे आणि दुसरी पत्रिका विजय रुपानी यांची पत्रिका पहा, ती तारखेवरून आपण त्या दिवसाची पत्रिका काढलेली आहे आणि कालपुरुष कुंडली मांडलेली आहे. दोन्ही पत्रिकांमध्ये आत्माकारक मंगळच आहे. पहा, दोन्ही पत्रिकांमध्ये आत्माकारक मंगळ असून दोघेही मुख्यमंत्री आहे, दोघेही गुजरातचे आहे, दोघांचाही एकाच प्रकारे मृत्यू झालेला आहे, एकाच एरियात झालेला आहे आणि रिझल्ट सुद्धा जवळजवळ कॉमन आहे पाकिस्तानचा. आता याच्या पुढे जाऊन पहा, ज्या क्षणाला पहिला विमान अपघात झालेला आहे त्यावेळेला गुरु हा ग्रह मंगळाच्या मृग नक्षत्रात 6 अंशावरती आहे. विमान अपघाताची पहिली पत्रिका म्हणजे 2 नंबरच्या कुंडलीमध्ये स्पष्ट ग्रह पहा, मिथुन राशीमध्ये गुरु 6 अंश 33 कला 21 कलांवरती मृग नक्षत्रात आहे. मृग हे मंगळाचं नक्षत्र आहे. जो आत्माकारक ग्रह आहे त्या ग्रहाच्या नक्षत्रातून गोचरीने गुरु 6 डिग्रीवरती जात असताना मृग नक्षत्रात चरण सुद्धा सेमच आहे. मृग हे मंगळाचं नक्षत्र आहे. मंगळाच्या नक्षत्रातून 6 अंशातून गुरु जाताना पहिला विमान अपघात झाला आणि दुसरा विमान अपघातही गुरु मंगळाच्या मृग नक्षत्रातून 6 अंशामध्येच असताना झालेला आहे. पहा, दुसऱ्या म्हणजे 4 नंबरची पत्रिका जर तुम्ही पाहिली, विजय रुपानींचा विमान अपघात झाला 12 जून 2025 ला.
त्यावेळेला गुरु हा ग्रह 6 अंश 26 कला आणि 30 विकलांवरती आहे. आणि 1965 साली जो विमान अपघात झाला त्यावेळी गुरु हा ग्रह 6 अंश 33 कला आणि 21 विकलांवरती आहे. दोन्ही पत्रिकांमध्ये गुरु हा ग्रह मंगळाच्या नक्षत्रातून भ्रमण करत असून अंशाने सुद्धा सेम आहे. अजून पुढे जाऊन मी सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी वार गुरुवार होता, दुसरा अपघात. आणि पहिला अपघात ज्या वेळेला झाला त्या दिवशी रविवार होता. पहिला अपघात झाला तोही रविवारी राहू काळात 4:40 झाला आणि दुसरा अपघात झाला तोही राहू काळामध्ये, गुरुवारी राहू काळ.